Mahakumbh येथील संगम घाटावर बुधवारी पहाटे संगम येथे चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती निर्माण झाल्याने या पवित्र सोहळ्याला गालबोट लागल्याचं म्हटलं जात आहे. PTI या वृत्तसंस्थेने या संदर्भातील वृत्त दिलंय. मौनी अमावस्येला पवित्र स्नानासाठी मोठ्या संख्येने भाविक जमल्यानंतर ही घटना घडल्याची माहिती समोर येते. मेळ्यातील विशेष कर्तव्यावरील अधिकारी आकांक्षा राणा यांनी या संदर्भात नेमकी काय माहिती दिली आहे ते आधी आपण पाहूया.
पे संगम रोड में कुछ बैरियर टूटने से stampede से परिस्थिति हो गई, जिसमें कुछ लोग घायल हुए हैं और उनका अभी इलाज चल रहा है और अभी सब लोग कोई ऐसी सीरियस कंडीशन नहीं है, सबका इलाज चल रहा है।
मोबाइल पीछे करो।
अब आप लोग से अनुरोध है कि अब थोड़ा सा परिसर खाली
कितने लोग मर रहे हैं?
मैम मैम मैम, क्या किसी की मौत की खबर भी है?
कर दीजिए। नहीं, अभी कोई खबर नहीं है, अभी सब ऑन ट्रीटमेंट है। आईसीयू है हमारे यहाँ पे,
घायल कितने हुए हैं?
मैम मैम, कितनी एम्बुलेंस लगातार मूव कर रही है?
आईसीयू है, यहाँ पे ट्रीटमेंट चल रहा है।
कितना आंकड़ा है एम्बुलेंस लगातार मूव कर रही है एम्बुलेंस का?
अभी हम लोग काउंट ही नहीं कर पा रहे ना, यही तो है घटना।
कितनी घटनाएं हुई हैं? कितनी घटना?
अभी ऐसा कोई घटना ही नहीं हुई, एक ही घटना हुई है, जितने भी लोग हैं वहीं से आए हुए हैं।
घायल कितने हैं? कितने आए हैं?
ये संगम में बस आपको बता देना बस।
दरम्यान घटनास्थळी रुग्णवाहिका दाखल करण्यात आल्या असून जखमींना कुंभच्या सेक्टर 2 मधील तात्पुरत्या रुग्णालयात हलवण्यात आल्याची माहिती समजतीये. चेंगराचेंगरीनंतर आजचं अमृत स्नान रद्द करण्यात आल्याचं सुद्धा आखाडा परिषदेने जाहीर केलंय. अधिकाऱ्यांनी भाविकांना संगमात स्नान केल्यानंतर जागा रिकामी करण्याचं आवाहन केलंय. तसंच संगम घाटावर जाऊन स्नान न करण्याचं सुद्धा सांगण्यात आलंय. आपल्याला जवळ असलेल्या कुठल्याही घाटावर जाऊन स्नान करा असं आवाहन सुद्धा कुंभमेळ्यामध्ये जमलेल्या भाविकांना करण्यात आलेलं आहे. दरम्यान जखमी लोकांच्या संख्येची अद्याप माहिती मिळाली नसली तरी इंडिया टुडेच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार किमान 30 ते 40 भाविक या घटनेमध्ये जखमी झाल्याचं कळतंय. कर्नाटकातील सरोजिनी यांनी PTI या वृत्तसंस्थेला याविषयी सांगितलं की आम्ही 2 बसमध्ये 60 जणांच्या तुकडीत आलो. आम्ही 9 जणांच्या ग्रुपमध्ये होतो. अचानक गर्दीत धक्काबुक्की झाली आणि आम्ही अडकलो. आमच्यापैकी बरेच जण खाली सुद्धा पडले आणि गर्दी अनियंत्रित झाली होती. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तत्काळ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याशी संपर्क साधून मदतीचं आवाहन केले. ANI या वृत्तसंस्थेच्या माहितीनुसार मागील तासाभरामध्ये मोदींनी 2 वेळा योगी आदित्यनाथ यांच्याशी संवाद साधलाय. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा योगी आदित्यनाथ यांच्याशी संवाद साधून परिस्थितीचा आढावा घेतलाय. बुधवारी मौनी अमावस्येच्या मुहूर्तावर प्रयागराजमधील त्रिवेणी संगमावर 10 कोटींहून अधिक भाविक पवित्र स्नान करतील अशी अपेक्षा होती. खरं तर त्यानुसार त्या अनुषंगाने सगळी तयारी सुद्धा झाली होती. मात्र मौनी अमावस्या हा भक्तांसाठी गंगेत पवित्र स्नान करण्याचा सर्वात शुभ दिवस म्हणून ओळखला जातो आणि या शुभ दिवशी 10 कोटींपेक्षाही जास्त गर्दी ही प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळ्यामध्ये जमली आणि परिणामी ही घटना घडून आली अशी प्राथमिक माहिती समोर येते. या विशेष दिवसापूर्वी उत्तर प्रदेश सरकारने वाहन नसलेलं झोन, क्षेत्रनिहाय निर्बंधांसह कडक गर्दीसाठी नियंत्रण उपाययोजना लागू केल्या होत्या. मात्र कार्यक्रमादरम्यान भाविकांची सुरळीत आणि शिस्तबद्ध हालचाल सुनिश्चित झाली नाही आणि परिणामी बॅरिकेड्स तुटल्यामुळे ही घटना घडली असंही समजतंय. संगम आणि घाटावरील दृश्यांमध्ये आपण अजूनही हजारो भाविक गंगेत पवित्र स्नान करण्यासाठी रांगेत उभे असल्याचे पाहू शकतो. दरम्यान संगमावरील ड्रोनने घेतलेल्या या फुटेजमध्ये सुद्धा आपल्याला गर्दीचा अंदाज येऊ शकतो. या घटनेनंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी भाविकांना एक महत्त्वाचं आवाहन केले. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ असं म्हणाले की गंगा नदीच्या ज्या घाटाजवळ तुम्ही आहात तिथेच शाही स्नान करा. संगम घाटाजवळ येण्याचा प्रयत्न करू नका. प्रशासनाने दिलेल्या निर्देशांचं पालन करा आणि व्यवस्था टिकवून ठेवण्याकरता सहकार्य करा. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवण्याचं कारण नाही. संगमावरती स्नान सध्या सुरळीतपणे चालू आहे असं सुद्धा योगी आदित्यनाथ यांनी केलेल्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. दरम्यान महाकुंभ मेळ्यातील सर्व व्हिज्युअल्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. त्याशिवाय महाकुंभातील अन्य अपडेट्स मिळवण्यासाठी loksatta.com या साईटला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.